तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, खास करून लेडीजसाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे, ज्यामध्ये तुम्ही सुद्धा तुमचा असाच आकर्षक फोटो अगदी एका मिनिटात तयार करू शकता. तर याला म्हणतात retro style vintage photo. आधी जसा रिअलिस्टिक फिगरिन थ्री डी आर्टचा ट्रेंड सोशल मीडियावर धुमाकूळ घालत होता, तसाच हा retro style vintage photo trend आता प्रचंड व्हायरल झाला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला पण वाटतं ना की आपले फोटो एकदम हटके, आकर्षक दिसावेत? फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲपवर डीपी ठेवल्यावर मित्र परिवारानं विचारलं पाहिजे की अगं, एवढा भारी फोटो कुठून काढला? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आता बऱ्याच जणी म्हणतील की आम्हाला नाही जमणार, त्यासाठी आपल्याला फोटो एडिटिंगचे मोठे मोठे ॲप्स घ्यावे लागतील, ते शिकावे लागतील, खूप वेळ जाईल आणि मनासारखं जमणारही नाही. पण आता चिंता सोडा, आज मी तुम्हाला शिकवणार आहे की कोणत्याही एडिटिंग शिवाय फक्त एका क्लिकवर तुमच्या साध्या मोबाईल फोटोला जुन्या काळातल्या विंटेज किंवा रेट्रो फोटोमध्ये कसं बदलायचं. खास करून मुलींमध्ये हा ट्रेंड उत्सुकतेचा विषय बनला आहे. तर तुम्ही सुद्धा अगदी एका मिनिटात असा फोटो तयार करू शकता. त्यासाठी हा स्क्रीनवर दिसत असलेला प्रॉम्प्ट तुम्हाला कॉपी करावा लागेल. प्रॉम्प्टची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सर्व प्रोसेस तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने सांगतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नीट आणि कुठेही स्किप न करता पहा, मग तुमचाही असाच ट्रेंडिंग फोटो तयार होईल. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्याला ही जादू करण्यासाठी मदत करणार आहे गुगलचं एक शक्तिशाली टूल, ज्याचं नाव आहे गुगल जेमिनी. घाबरू नका, नाव जरी नवीन असलं तरी प्रक्रिया अगदी सोपी आहे. मी जसं सांगतो तशा स्टेप्स फॉलो करा. गुगल जेमिनी हे ॲप तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर मिळून जाईल. गुगल जेमिनीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा पिन कॉमेंटमध्ये सुद्धा मी लिंक टाकून देईन. तर चला मग आता मोबाईल स्क्रीनवर. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सर्वात आधी हा प्रॉम्प्ट डिस्क्रिप्शनमधून कॉपी कसा करायचा हे थोडक्यात समजून घेऊयात. तर बघा, यूट्यूबमध्ये हे डिस्क्रिप्शनमधून डायरेक्ट कॉपी करता येत नाही, तर त्यासाठी काय करायचं, हा जो प्रॉम्प्ट दिसत असेल त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. असा स्क्रीनशॉट काढल्यानंतर जेवढा आपण स्क्रीनशॉट काढलेला असेल तेवढाच या ठिकाणी क्रॉप करून बरोबर तो फोटो सेव्ह करून घ्यायचा. तो फोटो सेव्ह झाल्यानंतर तोच स्क्रीनशॉट आता आपल्याला गुगल सर्चमध्ये गुगल लेन्सचं एक ॲप्लिकेशन असेल, किंवा मग गुगल लेन्सचं एक स्पेशल ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवर, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी हे गुगल लेन्सचं ॲप्लिकेशन दिसेल. तर या ठिकाणी येऊन फक्त तो स्क्रीनशॉट तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट सिलेक्ट केला की सिलेक्ट टेक्स्टचा ऑप्शन तुम्हाला दिसेल वर, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो टेक्स्ट असेल, जो प्रॉम्प्ट असेल तो तुम्हाला कॉपी करता येईल. त्यासाठी कॉपीचं ऑप्शन येईल, त्याला कॉपी करून घ्यायचं. आपला प्रॉम्प्ट कॉपी झालेला आहे. आता यायचं आहे गुगल जेमिनी ॲप्लिकेशनमध्ये. तर अशा प्रकारे गुगल जेमिनी ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. तर आता बघा, आता बऱ्याच जणांचा जेमिनी ॲपमध्ये कसं आहे की प्लस आयकॉन समोर या ठिकाणी फिल्टर्स ऑप्शन दिसते, म्हणजे बाकीचे ऑप्शन्स दिसत नाही. तर त्यांनी काय करायचं आहे की त्या ऑप्शन्सवर क्लिक करून बाकीचे ऑप्शन्स पाहून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला आपल्याला फक्त फोटो अपलोड करायचा आहे. तर आपला फोटो अपलोड करण्याकरिता गॅलरीमधून तुम्ही फोटो अपलोड करू शकता किंवा कॅमेऱ्यामधून फोटो अपलोड करू शकता. तर आपण या ठिकाणी गॅलरीमधून फोटो अपलोड करूयात. तर आपल्याला जो फोटो आता आपल्याला बनवायचा आहे तो फोटो या ठिकाणी सिलेक्ट करावा. उदाहरणार्थ आता आपण हा फोटो निवडला आहे, त्याला सिलेक्ट करून डन करावं, आपला फोटो अपलोड होईल. त्यानंतर तुम्हाला जो प्रॉम्प्ट आपण कॉपी केलेला आहे तो या ठिकाणी पेस्ट करायचा, याला दाबून ठेवायचा आणि पेस्ट करून द्यायचा. प्रॉम्प्ट पेस्ट झालेला आहे. त्यानंतर बनाना इमेज म्हणून ऑप्शन दिसेल, त्याला सिलेक्ट करायचं आहे. त्याला सिलेक्ट केलं की फोटो थोडासा व्यवस्थित येते, किंवा मग नाही सिलेक्ट केला तरी चालेल. त्यानंतर सेंड बटनावर आता क्लिक करावं. सेंड बटनावर क्लिक केल्यानंतर आपला जो फोटो अपलोड केला आहे आणि खाली प्रॉम्प्ट अपलोड केला आहे, त्यानंतर खाली यायचं, इथं जस्ट सेकंड दिसेल. तर अगदी काही सेकंदातच तुमचा retro style फोटो तयार होऊन जाईल. तर अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमचा retro style फोटो या ठिकाणी तयार करू शकता. बघा किती सोपी पद्धत आहे, अगदी एका क्लिकमध्ये तुम्ही हा फोटो तयार करू शकता. हे बघा, फोटो आपला आलेला आहे. फोटो ओपन करावा. अतिशय आकर्षक आणि व्हॉट्सअप डीपीवर किंवा तुमच्या सोशल मीडिया डीपीवर ठेवायला अतिशय चांगला आणि जबरदस्त आकर्षक असा फोटो या ठिकाणी तयार होईल. त्याला सेव्ह करून घ्यायचा आहे. आपला फोटो डाउनलोड होऊन जाईल. डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपला फोटो अतिशय सुरेख पद्धतीनं अगदी डिटेल्समध्ये हा फोटो दिसेल. तर अतिशय सोपी पद्धत आहे. याला एनहान्स तुम्ही करू शकता जर क्वालिटी कमी असेल तर, किंवा मग असाच फोटो तुम्ही अगदी जबरदस्त पद्धतीनं सेव्ह करून ठेवू शकता. तर तुम्हाला ही पद्धत अतिशय सोपी आहे, काहीच अडचणीची नाही. मी जसं सांगितलंय तसं एक एक स्टेप्स या ठिकाणी फॉलो करा. काही अडचण आली तर कमेंट करून नक्की विचारा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पाहिलं तुम्ही किती सोपी पद्धत आहे. आता तुम्ही सुद्धा तुमचे असेच आकर्षक retro style vintage photo बनवून सोशल मीडियावर टाकू शकता आणि आपल्या मित्रपरिवाराला आश्चर्यचकित करू शकता. तर कधी कधी असं होऊ शकतं की पहिल्या प्रयत्नात फोटो तुम्हाला आवडणार नाही, पण काळजी करू नका, तुम्ही परत तुमचा फोटो अपलोड करून आणि तोच प्रॉम्प्ट टाकून पुन्हा नवीन फोटो बनवू शकता. जितका चांगला तुमचा फोटो असेल तितकाच चांगला परिणाम तुम्हाला मिळेल. शक्य असल्यास फक्त क्लोजअप फोटो वापरा, म्हणजे फक्त आपला चेहरा स्पष्ट दिसायला हवा. जास्त दुरून घेतलेले फोटो किंवा मधात काहीतरी अडथळे असलेले फोटो अपलोड करू नका.
आता राहिला प्रश्न प्रॉम्प्टबद्दल, तर मागील व्हिडिओमध्ये थ्री डी फोटो बनवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या प्रॉम्प्टला कॉपी कसे करावे हा बऱ्याच जणांचा प्रश्न होता, कारण यूट्यूबवरून थेट कॉपी करता येत नाही. म्हणून तुम्हाला हा प्रॉम्प्ट कॉपी करायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या seven four one zero five six one zero double seven या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला हाय मेसेज करा. तिथे रिप्लायमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक मिळेल, त्यावर क्लिक करून आपलं व्हॉट्सअप चॅनल फॉलो करा आणि जसा फोटो तुम्हाला बनवायचा आहे त्या फोटोखाली हा प्रॉम्प्ट मिळून जाईल. त्या प्रॉम्प्टला कॉपी करा आणि जेमिनाय ॲपमध्ये जाऊन पेस्ट करा आणि आपला फोटो अपलोड करून retro style vintage photo तुम्हाला मिळून जाईल. किंवा आपल्या Aman Mohanawale या टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण प्रॉम्प्ट दिला आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथे तुम्हाला तो प्रॉम्प्ट सहजरित्या कॉपी करता येईल. किंवा इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही मला फॉलो करून डी एम केलं तर हा प्रॉम्प्ट मिळून जाईल आणि सहज कॉपी करता येईल. तर माझ्या व्हॉट्सअप नंबरची लिंक, टेलिग्राम चॅनलची लिंक आणि इंस्टाग्राम पेजची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा पिन कॉमेंटमध्ये सुद्धा मी लिंक टाकून देईन. तर आता प्रॉम्प्ट कॉपी करण्याची झंझट संपली. बनवा मग आपले असे ट्रेंडिंग फोटो आणि फोटो सोशल मीडियावर अपलोड करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही जादू शिकता येईल. सोबतच आपल्या चॅनलवर आम्ही शेती, शासकीय योजना आणि अशाच नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती सोप्या मराठी भाषेत घेऊन येत असतो. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं लाल बटन दाबून बाजूची घंटी नक्की दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.